Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live आपलं सगळ्यांचं स्वागत. नारायणगाव ग्रामपंचायतीच्या वतीने गावातील विविध भागांमध्ये विकास कामांचे भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळा संपन्न झाल्याची माहिती सरपंच शुभदा व्हावळ आणि शिवसेना तालुका प्रमुख आणि विद्यमान उपसरपंच बाबू पाटे यांनी दिली आहे. ग्रामपंचायत नारायणगावच्या माध्यमातून गुरुवार सात ऑगस्ट रोजी वार्ड क्रमांक पाच कोल्हेमळा येथे चारी रस्ता खडीकरण करून लोकार्पण करण्यात आले. तसेच वार्ड क्रमांक पाच मधीलच बाग लोहरे गावठाण येथे डॉक्टर राऊत हॉस्पिटल ते हॉटेल पूनम अंतर्गत ड्रेनेज लाईन करण्याकामी भूमिपूजन करण्यात आले. त्याचप्रमाणे वार्ड क्रमांक एक मध्ये ड्रेनेज लाईनची अत्यंत गरज असलेल्या आणि नागरिक सतत पाठपुरावा करत असलेल्या ड्रेनेज लाईनचे आज भूमिपूजन करण्यात आले. त्याप्रसंगी शिवसेना तालुका प्रमुख विद्यमान उपसरपंच श्री बाबूभाऊ पाटे, नारायणगावचे लोकनियुक्त सरपंच डॉक्टर सौ शुभदाताई व्हावळ, शिवनेर भूषण डॉक्टर सदानंद राऊत, डॉक्टर पल्लवी राऊत, संतोषदादा वाजगे, विकास नाना तोडकर, ॲडव्होकेट राजेंद्र कोल्हे, श्री रवींद्र नाना देवकर, सोमनाथ शेठ चौधरी, संदीप नाईक, दिलीप नाईक, श्री संतोष शेठ बाळसराफ, नंदूभाऊ अडसरे, नाना नाईक, शांताराम नाईक, निवृत्ती नाईक, किरण नाईक, बबन नाईक, आदेश देवकर, ओमकार नेहरकर, पप्पू वाघमारे, संतोष भालेराव, संजय निमसे आणि सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.